जन्मापासून मृत्यूपर्यंत, जगण्यापासून संघर्षापर्यंत, प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंत, पाश्चात्यापासून भारतीयांपर्यंत, गावापासून शहरापर्यंत, अपयशापासून यशापर्यंत, काम करण्यापासून नोकरी लागेपर्यंत, आपल्या जन्मापासून आपल्या कर्तृत्वापर्यंत असं कोणतं क्षेत्र नाही, अशी कोणती जागा नाही, असं कोणतं ठिकाण नाही, अशी कोणती दिशा नाही ज्याला घडवलं नाही, ज्याला बनवलं नाही, ज्याला यशस्वी केलं नाही, असा तो गुरु ज्यांच्याद्वारे हे सगळं घडवण्यात आलं, बनवण्यात आलं, यशस्वी करण्यात आलं, अशा गुरूंमुळे हा सगळा जग, हा सगळा समाज, हे सगळे आपण व्यक्ती आणि हे आपलं सगळं यश अपयश ज्यांच्यापासून सुरुवात होतं आणि ज्यांच्याद्वारे पूर्ण होतं, असे सर्व गुरु आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या सर्व गुरूंना आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं नमस्कार आहे, वंदन आहे. कारण ह्या सर्व गुरूंमुळे आपलं जगणं फक्त सहज झालं नाही, ते सोपं झालं, शांततापूर्ण झालं, यशस्वी झालं आणि अपेक्षित झालं. पण गुरु नेमका कुठं असतो, गुरु नेमकं कोण असतो, याच्याबद्दल अनेकांना याची माहिती नाही किंवा समज नाही. पण मला जेवढं समजतंय त्याप्रमाणे गुरुचा थोडा थोडा समजलेला छोटासा अर्थ आणि छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न आजच्या या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं एक प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये तीन गुरु नेहमी असतात. आपण मानत असू न मानत असू, देव नावाचा गुरु आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, ज्यांनी या जगाला निर्माण केलेला आहे. तो निर्मिक म्हणून देव आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कुठे ना कुठे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपात असतोच, आहेच. म्हणून त्या देवाला, त्या गुरुला नेहमी आपलं वंदन, आपलं शरण असणं जरुरी आहे. आपल्याला अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे ती दिशा देत असतो, ती मार्ग उपलब्ध करून देत असतो जो ते देव आहे. आपल्याला वेळोवेळी विशिष्ट बुद्धी देण्याचं, मार्ग देण्याचं, दिशा देण्याचं काम करत असतो. म्हणून देवाचं अस्तित्व आपल्याला अनेक वेळेला आपल्या मनातील, आपल्या बुद्धीतील कुठे ना कुठे असलेला एक युगो, गर्व, अहंकार कमी करण्यास मदत देतो. म्हणून तर वेळोवेळी प्रार्थना ही महत्वाची असते, ही यासाठीच मानली जात असते. एक दुसरा गुरु आहे तो आपले आईवडील, जे सर्वश्रेष्ठ आहेत. देवानंतर ज्यांचं अस्तित्व आहे ते आईवडील.
ते आईवडीलच नाहीत तर आपले गुरुही आहेत, तेच आपले देव आहेत. म्हणून त्या आईवडिलांचे चरण नेहमीच पकडले पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला जन्मापासून ते आपले आयुष्य घडवण्यापर्यंत वेळोवेळी दिशा दिलेली असते, आपलं भलं पाहिलेलं असतं, आपल्याला वेळोवेळी या जगाचं दर्शन घडवण्यामध्ये आणि आपल्या जगण्याची दिशा घडवण्यामध्ये ज्यांनी योग्य मार्ग दाखवलेला असतो. म्हणून तुम्ही जेवढ्या वेळेला त्यांचे चरण पकडाल तेवढं कमीच आहे. म्हणून ते गुरु आहेत ज्यांच्यासाठी आपण शरणागती असणं आवश्यक आहे. आणि तिसरे गुरु आहेत ज्यांनी आपलं आयुष्य घडवलंय. आयुष्य घडवण्याची व्याख्या आपल्याला कोणीतरी मार्ग दाखवलाय, कोणीतरी दिशा दिली आहे, मार्गदर्शन केलंय, थोडीशी माहिती दिली आहे, असा गुरु नाही. गुरुची तिसरी व्याख्या जी मला वाटते, अशी कोणती व्यक्ती ज्या व्यक्तीच्या अस्तित्वाचा पाठ मी एवढा अनमोल समजतो की ती व्यक्ती जर माझ्या आयुष्यात आली नसती तर माझं आयुष्य शून्य असतं, असा व्यक्ती. मग तो तुमचा मित्र असू शकतो, तुमचा भाऊ असू शकतो, बहीण असू शकते, पती असू शकतो, पत्नी असू शकते, तुमच्या आयुष्यात आलेले कोणतेही शिक्षक असू शकतात, गुरु असू शकतात, एखादे आदरणीय महाराज असू शकतात, संत असू शकतात, कोणी असू शकतं. कोणी म्हणजे अगदी तुमचा दुश्मन सुद्धा असू शकतो, सहज वाटेतला वाटसरू असू शकतो, एखादा भिकारी असू शकतो, एखादा गरीब असू शकतो, श्रीमंत असू शकतो. बस त्याला एक कंडिशन आहे, ती व्यक्ती माझ्या आयुष्यात आली नसती तर माझं आयुष्य आज जे व्हायला पाहिजे ते झालं नसतं. त्या व्यक्तीमुळे आज मी कोणीतरी आहे हे वाटलं पाहिजे. मग then ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातली गुरु आहे. आणि हे तिसरी गुरु आहे. आणि हे तीन गुरु ज्यांचे आपण नेहमी चरण पकडले पाहिजे. आपलं मस्तक ज्याला शिखर म्हणतात, कळस म्हणतात, हे त्यांच्या चरणात ठेवलं पाहिजे. आयुष्यात कुठेही डोकं टेकवा न टेकवा, पण ह्या तीन ठिकाणी तुमचं डोकं टेकलंच पाहिजे आहे. पण अशी तिसरी व्यक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात येतेच असं नाही, पण जेव्हा येते ती अनेक वेळा आलेली आहे हे समजत नाही, तर कधी माहिती होत नाही. पण लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक वाटेवर कुठे ना कुठे एखादा गुरु येतोच असतो. फक्त तो समजत नाही, कधी दाखवत नाही, तर कधी आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. पण गुरु असतोच. कधी आपल्याला शिव्या घातलेला असतो, कधी आपला सन्मान केलेला असतो, कधी आपल्याला दिशा देतो, तर कधी मार्ग देतो, तर कधी दशा दाखवतो, तर कधी दर्शन देतो. पण या सगळ्या मार्गातून असतो. आणि आपल्या आयुष्याची दिशा, आपल्या आयुष्याचं दर्शन हे आपल्या गुरुमार्फत होतं, हे मात्र सत्य आहे. आणि हे अनेक वेळेला ना आपल्या आयुष्याची दशा समजते, ना आयुष्याची दिशा समजते, ना आयुष्याचं दर्शन होतं. पण हे वेळोवेळी ज्या गुरुकडे अनुभव आहे तो गुरु आपल्याला ह्या तिन्ही गोष्टी पूर्ण करून देण्यामध्ये नेहमी साथ देत असतो आणि म्हणून त्या गुरुचा शोध घेतला पाहिजे. शोधून गुरु सापडत नसतो, गुरु सहजरित्याही सापडत असतो. काही वेळेला गुरुचा शोध घ्यावा लागतो, तर काही वेळेला गुरु सहज सापडतो, तर काही वेळेला गुरु सापडलेला असूनही आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. पण गुरु असतो, गुरु आहे आणि गुरु आहे हे आपल्याला पहिलं मान्य करावं लागतो. कारण मी गुरु आहे हे मान्य करत नसेल, म्हणजे माझ्या आयुष्यात कुठेतरी कुठे गुरु आहे हे जर मी मान्य करत नसेल तर खऱ्या अर्थाने माझ्याकडं गुरूर आहे, गर्व आहे, अहंकार आहे, हा त्याचा पुरावा असतो. आणि जी व्यक्ती मोठ्या यशाकडे जात असते त्या व्यक्तीकडं अहंकार, राग, द्वेष आणि ज्याला आपण म्हणतो ना की माज, ॲटिट्यूड असतो, त्या गोष्टी कधीही नसतात. जी व्यक्ती कुठे ना कुठे आयुष्यात कुठे ना कुणाला गुरु मानत असते, नाही पण मी गुरु मानतो पण मला गुरुच भेटत नाही, असं अनेकांची समस्या असते किंवा शंका असते. तर मित्रांनो, शोधून सापडला नाही, सापडत नाही आणि भेटला नाही आजपर्यंत, तर गुरु शोधण्याच्या भानगडीत पडू नका. गुरु आहेत, तुम्हाला वेळोवेळी प्रसंगी वेळ प्रसंगानुसार भेटत असतो. मग कधी कधी तुमची वेळच तुमचा गुरु बनते, कधी कधी तुमच्या समस्याच तुमचा गुरु बनतात, पण एक व्यक्तीच गुरु असावी लागते असं काही नाही. गुरु तुमच्या संघर्षाला गुरु बनवा, तुमच्या कामाला गुरु बनवा, तुमच्या समस्येला गुरु बनवा, तुमच्या ध्येयाला गुरु बनवा, आजूबाजूच्या परिस्थितीतून शिकायचा प्रयत्न करा, तीच गुरु आहे तुमची आहे. तुमच्या आयुष्यात आलेल्या अनेक अपयशाच्या घडामोडी ह्याच तुमच्या गुरु आहेत. पण त्याला गुरु मानला तर पुढे यश मिळेल आहे. पण कोणत्याही परिस्थितीला मी बघतोच असं कसं होत नाही आणि असं कसं होईल, तर आपण ॲटिट्यूड दाखवतोय, राग दाखवतोय. तर तुम्हाला शिकायचंय, त्या परिस्थितीतून शिकायचंय, तर तुम्हाला शरणागती जावं लागेल. आणि गुरु शोधण्यासाठी, गुरु मिळवण्यासाठी पहिलं विद्यार्थी व्हावा लागतो. आयुष्यात प्रत्येक व्यक्ती, प्रधानमंत्री हे सुद्धा विद्यार्थी होतील तर ते खरे प्रधानमंत्री बनतील. क्रिकेटचा कप्तान खरा विद्यार्थी बनेल तो कप्तान बनेल. आपले आई वडील सुद्धा विद्यार्थी होतात वेळोवेळी आपल्या मुलासाठी, ते लहान बनतात. देव सुद्धा वेळोवेळी त्याच्या भक्तासाठी सामान्य बनतो. वेळ प्रसंगी वेगवेगळ्या माध्यमातून तो त्याला साथ देत असतो. आणि गुरु सुद्धा खऱ्या अर्थानं विद्यार्थीच असतो. तो गुरु काय कामाचा जो विद्यार्थी नसतो, कारण या जगात प्रत्येक गुरु सुद्धा विद्यार्थी आहे. पण हल्ली आपल्याकडे आजकाल कुणीही स्वतःला गुरु म्हणून घेताना दिसतो, पण खऱ्या गुरुची मला समजलेली व्याख्या अशी आहे, त्या गुरुला खूप मोठी साधना करावी लागते, खूप मोठी प्रार्थना करावी लागते, खूप मोठं प्रतिज्ञा करावी लागते, अनेक वर्षाची साधना असते, तेव्हा तो व्यक्ती गुरु बनतो. आणि त्या व्यक्तीकडं कधीही गर्व नसतो, अहंकार नसतो, द्वेष नसतो, दुसऱ्या प्रती कधीही अपमानाची वागणूक नसते. एवढा सहज, साधा, सरळ आणि सर्वोच्च साधना असलेला गुरु असतो. आणि ते अनेक वर्षाच्या परंपरेनंतर त्या गुरुकडं गुरुची गुरुत्वता यायला लागते आहे. गुरूर कधीच नसतो, गुरुकडे आहे. असा माणसातला देव म्हणजे गुरु असतो. आणि अशा गुरूंमुळे आपलं आयुष्य सहज, सोपं आणि उच्च दर्जाचं बनतं. अशा गुरूंचा आदर करणं ही भारतीय संस्कृती, हा भारतीय समाज आहे, ज्याच्यातून आपल्याला अजून उंच, अजून उंच पातळीवर यश मिळवण्याची आणि त्यासोबतच उत्कृष्ट दर्जाची लाईफ जगण्याची संधी या गुरूंमुळे मिळते. आणि म्हणून आपल्या परिस्थितीत, आपल्या आयुष्यामध्ये ज्याही ठिकाणी, ज्याही माध्यमातून येणारी जी व्यक्ती असेल त्याला गुरु बनवा आणि ती गुरु आहे हे लक्षात ठेवा. आपल्या आयुष्यात सापडलेली एखादी गरीब, एखादा भिकारी, एखादा सामान्य व्यक्ती हा सुद्धा गुरु आहे. त्यांना समोर ठेवून उच्च दर्जाचं लाईफ जगण्याचा प्रयत्न करा. पण गुरु त्याला सापडतो ज्याच्यात विद्यार्थी जागी आहे. म्हणून प्रथम विद्यार्थी बना, गुरु 100% सापडतो. पण जो स्वतः स्वतःला गुरु मानायला लागतो त्याच्यातला विद्यार्थी संपलेला असतो. आणि ज्याच्यातला विद्यार्थी संपलेला आहे तो गुरु बनू शकत नाही. आणि जो विद्यार्थी असतो त्याला गुरु सापडल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आयुष्य उत्तम बनवायचं आहे, सर्वोत्तम बनवायचं आहे, यशस्वी बनवायचं आहे, समाधानी बनवायचं आहे, सुखी बनवायचं आहे, प्रथम विद्यार्थी बना, गुरु सापडेल. आणि गुरु सापडला आयुष्यातली सगळी स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहत नाहीत, हे सत्य आहे. आणि म्हणून स्वप्नाच्या मागे लागण्याच्या ऐवजी विद्यार्थी बनण्याच्या मागे लागा, कारण विद्यार्थ्याच्या मागे गुरु असतो आणि जिथं गुरु असतो तिथे सगळी स्वप्न पूर्ण होत असतात. आपल्या आयुष्यात मिळालेल्या सर्व गुरूंना आणि मी माझ्या आयुष्यात मिळालेल्या सर्व गुरूंना आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्तानं पुन्हा एक बार वंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. Thank you.